ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
बीडमध्ये वातावरण आणखी चिघळण्याची चिन्ह दिसत आहेत, कारण जेलमधून बाहेर आल्यानंतर रणजित कासले यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना धमकीतून इशारा दिला आहे. अजित पवार माझ्या मागे लागले आहेत, शेवटचा पत्ता मी पण ठेवलाय. जर मी जय पवारला कोणत्या हालतमध्ये सोडलंय, स्टेशन डायरी माझ्याकडे आहे, प्रिंटमध्ये फोटोमध्ये आहे, गरज लागली तर एक एक पत्ता ठेवायचा, सगळंच देऊन मोकळं व्हायचं नाही, असं सूचक वक्तव्य सुद्धा रणजित कासले यांनी केलंय. माझ्याकडे अजून पत्ते शिल्लक आहेत, तीन पत्त्यांमध्ये एक एक पत्ते शिल्लक ठेवले आहेत, वेळ आल्यानंतर उघडणार. जय पवार यांना मरीन ड्राईव्ह वरून कोणत्या हालतमध्ये घरी सोडलं होतं याचा देखील पुरावा माझ्याकडे आहे, असा इशारा त्यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिला आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड हा बीडच्या कारागृहात आहे. तिथे त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा दावा रणजित कासले यांनी केला आहे. स्पेशल चहा, चांगल्या चपात्या, पंचवीस हजारांची खरेदी असं अनेक आरोप बडतर्फे पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांच्या व्हिडिओतून मीडियावर पोस्ट केले गेले होते. कासलेच्या या व्हिडिओमुळे पोलीस प्रशासनावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. स्टंटबाजी करायची असती तर वाल्मिक कराडचं एन्काउंटर केलं असतं, मला पन्नास करोड रुपये मिळाले असते, असं देखील त्यांनी या व्हिडिओत म्हटलंय.